हाय हॅलो नमस्कार, मी दीपा, तुमचे सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि पहा आज आम्ही कुठे आलेलो आहोत. आज आम्ही आलेलो आहोत माझ्या वडिलांच्या शेतामध्ये. हा आहे माझा भाऊ, ही आहे माझी चुलती, ह्या आहेत माझ्या आत्या. आणि तिथे थोडासा पाऊस आता चालू आहे आणि आम्ही थोडंसं भिजलेलो आहे. आणि माझ्या वडिलांच्या नवीन विहिरीच्या आज सवासणी आहेत, त्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत. आणि पहा पूर्ण मी भिजलेली आहे. पाऊस आत्ता बंद झालेला आहे. त्यानंतर आणि आपण जेव्हा नवीन विहीर खोदतो त्यावेळेस काय प्रोसेस असते, काय करावे लागते, हे सर्व या व्हिडिओमध्ये आहे. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि मलाही माहीत नव्हतं नवीन विहीर खोदल्यानंतर ही प्रोसेस असते म्हणून, त्यासाठी मी हे शूट केलेलं आहे. आणि ज्यांना उपयोगी आहे ते माहिती होईल ह्या व्हिडिओतून. आता इथे नवीन विहीर घेतल्यानंतर आपण त्याला सवासणी वगैरे घालावं लागतात आणि त्यानंतर पाणीपूजनही होते. आता इथं पाणीपूजन आहे आणि त्याच्या सवासणीही आहेत. ही आहे माझी आई आणि ही आहे माझ्या आत्या. आणि आता आम्ही सर्व स स्वयंपाक वगैरे घरून बनवून आणलेला आहे पोळ्याचा. आणि सात सवासणी आहेत. आता बामण काकाही येणार आहेत थोड्याच वेळात. आणि ही आहे नवीन विहीर. आणि नंतर कधी आपल्याला व्हिडिओ पाहून आपल्या आठवणी व्हिडिओमध्ये कैद केलेल्या जातात, त्यासाठी मी हा व्हिडिओ शूट केलेला आहे. आणि नंतर याचेच कारण आहे, नंतर आपण कधीही व्हिडिओ पाहू शकतो व ह्या आठवणी आपल्याजवळ राहतात, यासाठी व्हिडिओ काढण्याचे कारण व व्हिडिओमुळे नेहमी आपल्या कार्यक्रमाचे आपल्याजवळ स्मरण राहते कुठल्याही. आणि ही पहा विहिरीमध्ये पाणी कसे आहे, एकदम स्वच्छ आणि कसे दहा पंधरा दिवस तर झालेले आहे विहिरीचे काम होऊन. आणि खूप खोल आहे विहीर आणि पूर्ण पाषाण निघालेला आहे विहिरीमधून. तुम्ही पाहत असाल विहिरीचे पाणी हे खूप स्वच्छ आहे. आणि इथं तुम्ही खडक बघू शकता, पाषाण किती निघालेला आहे, याच्यावरून तुम्ही अंदाज लावू शकता विहीर किती खोल असेल ती. असे दोन तीन ढीग आहेत पाठीमागं हे आहेत त्या साईडला. हा पूर्ण पोळ्याचा स्वयंपाक घरून बनवून बनवून आणलेला आहे.
नाही, फोटो काढते आता.
आणि हा आम्ही गाडीमध्ये घेऊन आलेलो आहे टेम्पोमध्ये. आणि सगळं सर्व इथं छोटे छोटे बरंचसं सामान गोळा करून आणावं लागलेलं आहे. म्हणजे पूर्ण एक दिवस याची तयारी चाललेली होती. पूजेचं सामान, जेवणाचा स्वयंपाक, पोळ्यांचा वगैरे, सवासणीचं सर्व साहित्य हे सर्व जुळवाजुळव करून पूर्ण वेळ गेलेला आहे एक एक दिवस तरी त्याचा काढण्यासाठी. आणि इतकं सामान घरापासून लांब आहे, दोन किलोमीटर तरी लांब आहे, तिथून आम्ही इथे आणलेले आहे पूर्ण साहित्य हे. आणि आता इथं बामण काका आलेले आहेत, त्यांची पूजा चालू झालेली आहे.
असले एका शिल्लक तर थोडा सुपारी पान खाते ध्यानातच नाही काय काढत काढत.
नमस्कारं कर्म महा एतत् कर्मदेवता मम आत्मना स्मृती स्मृती पूर्ण
या बाई नाही काय लागलं तेल लावलं का वाटी लावलं
कुटुंब सहपरिवार गिरमे परिवारस्य काश्यप गोत्र उत्पन्नस्य मम अस्य कृषिक्षेत्र कुंपन नलिका जलदेवता अखंड जल प्राप्त पूजनं कृषिक्षेत्र विपुल धन धान्य द्रव्य आदि उत्पादन प्राप्त्यर्थ जलदेवता सुवासिनी भोजन सह कर्म करिष्ये. प्रार्थना देवता महागणाधिपती देवता वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु देवं सकलं महागणाधिपतन आवयामि स्थापयामि. सात सवाशे खाली चला गोल उभा राहा.
अयो
देवतांना पाच पळी पाणी घाला. सिद्धोदिका देवता
आणत्या गोल उभा राहा म्हणते जपानी जावा. मग काय तर पायऱ्या बी नाही त्या ह्याला.
आडवा धरून करा, आडवा.
सर्वं जगदं तद्भूमिं चत्वारि वाक्पदं गुंत्राधिकातं देहत्राधिकातं कारत्राधिकातं मुलाधरा शस्त्रात्मकः वानर ब्रह्म सुबद्ध समान ब्रह्म ब्रह्म भूर्भुवस्वः गणाभिमहि वक्रतुण्डाहि तन्नो दन्ते प्रचोदयदन्तं प्रासं पाशामिराणि मुसजनं रक्तनमस्कुष्टं
हो का?
दीपमार्गयापि दीपमार्गयापि धूपं दर्शयामि. दीपं दीपं
हो सवासनी खाली.
देवता पूजन
घासळते काकू खालचं खाली बसून.
नमस्कार करावी. या देवी सर्वभूतेषु लक्ष्मी संस्थिता.
गोल करून उभा राहा.
नमस्तस्यै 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 नमः. रूपं देहि जयं देहि यशो देहि सर्वकामाक्षि देहि मे. नवग्रह देवता देवता सूर्याय नमः, रुद्राय नमः, नमः,
तिने आपू इकडे अलीकडे.
अहो त्याच्या आता ती व्हिडिओ करते आता.
सोमाय नमः, पाय नमः, धूमाय नमः, गणपताय नमः, स्कंदाय नमः, बुधाय नमः, शनिवाय नमः, बृहस्पति नमः, बृंद्राय नमः नमः.
मग आता सारखं फोटो घालावा लागते ते.
दोन पोळी पाणी घाला. सिद्धोदिका गोल उभा राहा गोल. सकसान देवता इतकं देवता पिता देवता पूजन करशे.
ए, पुढे जाऊ नका.
ब्रह्मभूरस्रात खाली आजार नमः. सर्वजन देवता नमः. अर्धांगुलं सौभाग्य द्रव्यं चंद्रं देवतां सुगंध कुंकुम समर्पयामि. चंद्रः ऋग्वेदे स्वामी द्रवरे अंग सहित गाति शांति पुष्कर आयां नमस्कार करा. नमस्कारं विष्णवे नमः. इदं मम देवता पिता देवताय आग्नेय देवता पिता देवता पूजन करशे. करशे
<laughs>
नमस्कार करावा प्रार्थनार्थं नमस्कार देवताय विष्णवे नमः. इदं मम देवताय प्रियतां प्रीतो वा नारायण विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात्. अभिषेक देवताय मंत्रपुष्पांजलि समर्पयामि. ओम कलशमुखे विष्णुकण्ठे रुद्रसमुद्रं योगदेव स्वामी अयं नमस्कारं करोमि. पाणी पाणी भरपूर बाई. ओम शयं च मे प्रियं च मे कामं च मे सोमं च मे वसं च मे सूर्यं च मे वशं च मे यशं च मे भगं च मे द्रविं च मे यातं च मे धातं च विश्वं च मे महं च मे सूर्यं च मे दयं च मे अमृत पाण्डे देवताय भूरिकसां देवताय नमः. गंगे गोदावरी नर्मदा कावेरी जलस्मयाभिषेचन देवता देवता पूजन करिष्ये. एतत् कर्म देवता नमः. ब्रह्मभूतप्रासिद्धो समर्पयामि. अभिषिञ्चात् कुर्यात्. पंचामृतपात्रं जगः पयादि पंचामृतं समर्पयामि. नदीस्नानं समर्पयामि. श्रीखण्डचन्द्रपूजनं समर्पयामि. स्थानं समर्पयामि. पानदेव पूजनं करिष्ये. दधिस्तामृतस्थः शर्करा मिश्रित नमः. एतत् कर्म देवता प्रीतं भव. ओंकार सूच्य सिद्धोरिकसां अभिषिञ्चात् कुर्यात्. पानदेवताय नमः. गंगे गोदावरी नर्मदा कावेरी जलस्मदेवताय एतत् कर्म प्रधान देवताः पूजनं करिष्ये. पानदेवराष्ट्रगन्धानि गुलाल नानादेवता समर्पयामि. तत्समाय नमः. दीपं देवतां समर्पयामि. गन्धानि देवतां समर्पयामि. ओम मानसेतने आयुष्मान गोष्मान श्री कृष्णः वीरान्मान हविष अक्षरः मानसेतने आयुष्मान गोष्मान श्री कृष्णः वीरान्मान हविष नमसः विद्मते पानदेवताय नमः. पूजनं करिष्यत. विष्णवे नमः विष्णवे नमः. दशदेवताय एताम भव देवताः आसनादेवताय नमः. सुमूर्तमस्तु सुप्रतिष्ठितमस्तु. देवताय नमः. वाजादीं सुगन्ध हिमाचल नमः. देवताः समर्पयामि. गन्धाय पुत्रा वंशतवत्रं दीर्घमायस्तु. उद्बत्ती वास्तव उद्बत्ती धूपं दर्शयामि. स्थापितं दीपं दर्शयामि. सकदेवताय निश्चित देवतां समर्पयामि. शतपालाय सांगाय सर्ववादित सत्यमय पाणी फिरवा. ओम श्री प्राणाय स्वाहा प्राणाय स्वाहा व्यानाय स्वाहा उदनाय स्वाहा समानाय स्वाहा ब्रह्मणे स्वाहा. नमस्कारं करोमि. बोल मध्ये हा पाणी पाणी झाला बारी धावा पुढे सरका. अयो पुढे सरका. बारी लावा मध्ये इडा यो मध्ये समर्पयामि. दुर्वांकुरं समर्पयामि नमः. एतत् सर्वदेवता प्रीतां भव. नमस्कारं करोमि. एक सवा. नमस्कार. आधी देवाला लावा, नंतर हळदी कुंकू. जरा लांब इकडे या जरा. इकडे या. हा, हा, कसं आहे? एक दोन म्हणा.
मग काय चालू आहे?
तुम्ही त्यांच्या हातात यायचं. पुढे यायचं ना, आपल्या जागेवर उभं राहायची. तिथं अंतर जास्त नाही.
पाय पाय.
ओम
हा.
नमः आसनजानकाय नमः, चार्विक्राय नमः, रुद्राय नमः, भूतपतये नमः, स्थानाय नमः, अपित्वाय नमः, दिगंबराय नमः, अष्टमूर्ते नमः, अनिनाथाय नमः, सत्विकाय नमः, शुद्धविग्रहाय नमः, श्वाततानाय नमः, पंचगतिये नमः, आद्याय नमः, पंचभूषणाय नमः, पुराय नमः, पुष्पते नमः, देवाय नमः, महादेवाय नमः, अभवे नमः, हरिये नमः, भगवते नमः, भक्ते नमः, तत्र साक्षाय नमः, सहस्रपते नमः, पूर्णाय नमः, अनंताय नमः, तारकाय नमः, परमेश्वराय नमः. ब्रह्मपूर्वतत्रः चला विसर्जने. ही पिशवी घ्या इकडे मावशी, दगड ठेवा त्यात. गौरी परमेश्वर वेदा सावित्री विजया जया देवसेनाय नमः, स्वाधाय नमः, भद्रभ्य नमः, द्वितीय नमः, पुष्टे नमः, तुष्टे नमः, आत्मकुलदेवताय नमः, गंगे मा मैसूरे नमः, कोमाय नमः, वैष्णवी नमः, वराहे नमः, चामुंडाय नमः, गणपते नमः, दुर्गाय नमः, क्षेत्रपाल विनायकाय नमः, वासस्पतये नमः, निर्पुरुषा विद्महे जन्मतन वर्ण प्रचोदयात् इडाजो मनुर्यति निवसुप्रामदानि संगदेवा सुतमातृ मात्र मामायुष्य मत मनुष्य मत जनस्य मत इच्छामि मत मत भगवती स्पर्धाय शोभाय नमः भवाजुद्राय च नमः सर्वाशुपते च नीलग्रीवाय कंठाय च दीप्तकेशाय च नमः रक्षाक्षेत्रमणे च नमः गिरिविष्टाय च वीरुष्माय भस्मनाय च वस्मनाय ममनाय च नमः शर्वाशुपते च नीलग्रीवाय कंठाय च दीप्तकेशाय च नमः रक्षाक्षेत्रमणे च नमः गिरिविष्टाय च वीरुष्माय भस्मनाय च भस्मनाय ममनाय च रुद्रासुरुद्रे च आग्राप्रियाय च अश्वगिरीचराय च नमः शिम्याशिम्याय च कुर्म्याय वसन्याय च कृत्यदीप्याय च नमः ज्येष्ठाय कनिष्ठाय च. येणार कुणाला का हे सोडायचं काय करणार?
अशा पूर्ण विहिरीच्या कडेने सुवासिनींना सात फेऱ्या मारून जे साहित्य होते ते हातात घेऊन वरती आलेले आहेत आणि पूर्ण सुवासिनींना असं सात वेढे मारलेले आहेत. आणि त्यानंतर वरती आल्यानंतर धने लावून, म्हणजे जे पाणी विहिरीचे बाहेर सोडले होते त्या पाण्यामध्ये धने लावलेले आहेत, जे सगळ्यांनी दोन दोन वेळा लावायचे आहेत. शेतीला जर पाणी नसेल तर आपण काहीच करू शकत नाही. पाणी हे शेतीचे जीवन आहे. जर शेतीला पाणी नसेल तर त्याचे अनेक गंभीर परिणाम होतात. त्यानंतर इथं धने लावून झाल्यानंतर आता पूर्ण विहिरीच्या कडेने भात वगैरे दही भात वगैरे टाकून घ्यायचं आहे. तर आता ते टाकायला सांगितलेलं आहे. विहिरीतही टाकलेलं आहे आणि साईडनेही विहिरीच्या टाकलेला आहे.
आणि त्यानंतर आणि इथं आता बसवलेले आहेत सुवासिनी आणि त्यांची ओटी भरलेली आहे व पुरणपोळीचा स्वयंपाक आहे. तर असं पूर्ण नवीन विहिरीसाठी केलेला हा कार्यक्रम होता, पाणीपूजन. आणि आत्ता मी व्हिडिओचं इथंच एंड करत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.